तर स्वागत आहे आपल्या आजच्या पहिल्या व्लॉगमध्ये. सकाळचे 6 वाजलेत, उठलोय, कॉलेजला जायचं आहे. कॉलेजला जायची इच्छा नाही, पण विषय काय आहे, आपले ऑलरेडी अटेंडन्स तर लय जोरात असते, तर कंपल्शन 20 तास आपल्याला एक्स्ट्रा करायला सांगितले. माझ्यावर एक जण आहे अजून एक आपला कार्यकर्ता, तो बी पुण्यातला, म्हणजे पिंपरी चिंचवडचा. तर आज तो पण येणार आहे माझ्याबरोबर कॉलेजमध्ये. खूप दिवसातून आम्ही आज कॉलेजला चाललो आहे. कॉलेजचं तर काय आपल्याला कळत नाही, आणि त्यात आम्ही इंजिनियर आणि त्यात मेकॅनिकल, म्हणजे आता पोरीचा तर काय पहिला गोष्ट काही संबंधच येत नाही.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर चला आज जाऊया आपण कॉलेजला, बघू काय काय होतंय, आजचा दिवस कसा जातोय कसं नाही माहीत नाही. तर पकडली बस आणि उतरलो स्टॉपला. नंतर भाऊ आले, भाऊ असे लाजतात की जसे साजूक तुपातलेच असतील.
स्वागत तो करो हमारा.
भाऊंबर गेलो कॉलेजला आणि झालं समजलं तर काहीच नाही. आलो बर्गर कॅम्पचा बर्गर खाल्ला आणि आता पुढचं तुम्ही बघा. आता इथून पुढं सुरुवात. कॅम्पचा बर्गर खाल्ला मस्त पैकी. भाऊंची गाडी उचलून नेली RTOनी. हा एवढं चांगलं खायचं आहे ना भाऊ. आता फपलं 1 किलोमीटर आलोय RTOला. गाडी नाही का आणायची आपली. खायचं होतं 150 रुपयाचं, घालवले 2000. भाऊंच्या अगोदरच फाईन 3000.
तो क्या नाचो मैं?
काय बोलू, हा काय बोलू, एवढं मस्त पैकी कोल्ड्रिंक पिलं. हा एकतर कॉलेज आहे, दिवस सकाळी 7ला उठायचं, इकडं झक मारत जायची, तिथनं इथं यायचं ना. आता हे उद्योग. भाऊंचा बड्डे कधी आहे भाऊ? बड्डे कधी आपला? भाऊंच्या बड्डेला स्टोरी ठेवतो. हा विषय कसा टॉप चांगल्या बोले. पोचलो पोलीस स्टेशनला. तिथनं मग जरा काय साहेबांनी फोन बिन फिरवली इकडं तिकडं.
50 बार बोले हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को
मग काय बसून तर ठेवलं, तेवढ्यात आम्हाला दिसला
ओ म्या, ओ म्या.
पोलीस स्टेशनमध्ये बसलोय पण सुधारणार नाही.
मरना तेरे को डर नहीं लगता?
हात डालूंगा आईच्या गावात नाद करता का? कसं आहे आज रूमवरती. बघा ब्लॉगमध्ये आज काय काय कांड झालेत. म्हणजे ते म्हणतात ना, कावळा बसायला आणि फांदे तुटायला, नशीब गांडू त्याला काय करे पांडू.
तर चलो, टेक केअर, भेटूया आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या काय होते काय माहिती, उजाडल्याशिवाय कळणारच नाही. बाय.